चांगला आवाज येतोय ना, मजबूत आवाज येतो का? तर मी बोललोच की हिवाळा सुरू झाला की घोणस सापांचे मिलनाचा कालावधी हा सुरू होतो. एकाच टायमिंगला तुम्हाला दोन दोन तीन तीन दिवसांनी ते मित्रांनो आजगर किंवा आजगरचं पिल्लू म्हणून कोणी याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. आता बघा आधार घेऊन कसा वरती चढलाय, शेट्टी देतोय, आवाज येतोय. बघा घोणस जातीचा साप आहे मित्रांनो, खूप चिडलाय आणि चेतावणी देतोय माझ्यापासून जवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. म्हणजे याच्या जर जवळ गेलो तर आता आपण तो काय करणार, आपल्याला बाईट करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. तर आता ह्याला ओळखायचं कसा बघा तुम्ही, इथं जवळ येऊन तुम्हाला मी इथं माहिती देतो. इथं बसलोय आता तो इथं निवांत आहे, माझ्यापासून खूप डिस्टन्स आहे. इथून बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने याला ओळखायचं कसं बघा. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं बघा, ह्याला ग्रीप भेटतो वर वर चढतं. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, अंगावर गोल गोल धब्बे, साईड अंगावरती चैन शंकरपाळीसारखे ठिपके आणि साईडने गोल गोल धब्बे. तर हा एक घोणस जातीचा अतिशय विषारी साप. तर आता अगोदर काय करू आपण, इथं आपली जी बॅग आहे ती व्यवस्थित अशी सेट करून घेऊया आणि त्याला आपण एकदम प्रॉपर असा बाहेर काढून पॅक करून टाकू. आपण हात नाही लावणार. ओके, साप इकडे बसलेला, त्याला बाहेर घेतो.